जेव्हा एखादी मुलगी गावातून शहरात आली तर तिच्या मनातील दुविधा कशा असतात हे या कवितेतून व्यक्त केले आहेत. कवितेचं नाव आहे गावची फुले. रानाची गावची सुगंधी फुले, आनंदी होऊन तिला बघतात झुले. भिरभिर वाऱ्यासवे बागडून हिंडुनी, नाचे सवंगड्यासवे ताल धरुनी. गावाकडची हवा जशी निराळी, मनाला फुटते नवी पालवी जणू हराळी. दबकत आली शहरामधी, जणू कधी न पाहिले तिने आधी. नवीन नवीन सारं काही, माणसाची गर्दी भलतीच पाही. भलं मोठं कसलं शहर, दुष्कृत्याचा झालाय आज कहर. गुन्हेगारी वाढली, अत्याचार वाढला, शोषणाविरुद्ध कुणी आवाज नाही काढला. सुलभ झाल्यात सर्व सोयी सुविधा, मनाला पडल्यात भलत्याच दुविधा. गावच्या फुलाला त्याची पडली नाही भुरळ, शहरापेक्षा गावचीच भली भारी हिरवळ. गावची माती, मातीचा सुगंध, मनाला देऊन जाई ताजा आनंद. शहर आणि गाव कसला फरक, गावची माणसं फारच कडक. गावची फुले म्हणतात खरं, गावची फुले म्हणतात खरं, शहरापेक्षा गावच बरं, गड्या गावच बरं.